बघा, एका आयताकृती सभागृहाची लांबी चोवीस मीटर व रुंदी पंधरा मीटर आहे, तर साठ सेमी बाजू असलेल्या एकूण किती चौरस आकृती लाद्या सभागृहात बसतील? लक्ष द्या, सभागृहाचं मित्रांनो बारीक लक्ष द्या. सभागृहाचं क्षेत्रफळ याला भागीला लाद्यांचं क्षेत्रफळ. आता इथं एक गोष्ट क्लिअर करतो, सभागृह आहे आयात आकृती म्हणून आयाताचं क्षेत्रफळ, लादी आहे चौरस आकृती म्हणून म्हणून छेदस्थानी चौरसाचे क्षेत्रफळ. ओके, हे सभागृह आयताकृती आहे, आयताचं क्षेत्रफळ. ही लादी सभागृहात बसवायची, चौरस आकृती आहे म्हणून चौरसाचं क्षेत्रफळ. हे माप इथं मांडा. बघा, सभागृहाची आयताचं क्षेत्रफळ कसं काढतो आपण, लांबी गुणिला रुंदी. लांबी चोवीस हे माप मीटरमध्ये आहेत, रुंदी पंधरा मीटरमध्ये. आता लाद्यांचं क्षेत्रफळ, लादी चौरस आकृती आहे म्हणून चौरसाचं क्षेत्रफळ बाजू गुणिला बाजू. साठ सेमी बाजू असलेल्या एकूण किती चौरस आकृती लाद्या सभागृहात बसतील? ही बाजू मिळाली आणि चौरसाचं क्षेत्रफळ बाजू गुणिला बाजू, याचा अर्थ साठ हे एकक सेंटीमीटर आहे, अर्थात साठ गुणिला साठ हे माप मात्र सेंटीमीटर, हे एकक मीटर, हे सेंटीमीटर, ही एकक सारखी करून घ्या. इथं चोवीसशे सेंटीमीटर, इथं पंधराशे सेंटीमीटर. चोवीसशे मीटरचे चोवीसशे सेंटीमीटर होतात, कारण एका मीटरमध्ये शंभर सेंटीमीटर असतात, हे तुम्हाला माहीत आहे. छेदस्थानी साठ गुणिला साठ मांडा, मांडले तर शून्याला शून्य, शून्याला शून्य गायब, सहा चूक चोवीस, उरलं शून्य चार वर, आणि सहा दोन्ही बारा आणि सहा पंचवीस, चाळीस गुणिला पंचवीस हा गुणाकार करा, पंचवीस चौक शंभर, त्यावर हे शून्य देऊन टाका, एक हजार लाद्या सभागृहात बसतील. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलं. ओके.